अवैध गावठी दारू विरोधात ऑपरेशन प्रहार अकोला पोलिसांची एक दिवसीय धडक कारवाई महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम अंतर्गत चौऱ्याऐंशी केसेस सात लाख पंच्याऐंशी हजार सहाशे पन्नास रुपयाचा मुद्देमाल जप्त अकोला पोलिस दलामार्फत जिल्ह्यातील अवैध गावटी दारू निर्मिती व विक्री करणाऱ्याविरुद्ध ऑपरेशन प्रहार अंतर्गत विशेष मोहीम राबवण्यात आली मान्य पोलीस अधीक्षक अचेट चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचे सकाळी बारा ते रात्री बारा वाजेपर्यंत ही एक दिवसीय विशेष मोहीम प्रभावीपणे पार पडली या विशेष मोहिमेत जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्यातील पोलीस पथकांनी एकूण त्र्याऐंशी ठिकाणी कारवाई केली आहे कारवाई दरम्यान सुमारे सात लाख तेहतीस हजार दोनशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल नष्ट करण्यात आला तर अवैध धंद्यात सामील असलेल्यांवर आवश्यक ती कायदेशीर कारवाई करण्यात आली तसेच स्थानिक गुन्हे शाखेने स्वतंत्रपणे एक ठिकाणी छापा टाकत अवैध दारू विक्री व निर्माण करणाऱ्या ठिकाणांवर धडक देऊन सात लिटर गावठी दारू व तीनशे चाळीस लिटर सडवा मोहमाज एकूण किंमत बावन्न हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला अशा प्रकारे अकोला जिल्हा पोलिसांनी एकूण चौऱ्याऐंशी केसेस करून सात लाख पंच्याऐंशी हजार सहाशे पन्नास रुपयांचा अवैध दारू साहित्यावर कारवाई केली आहे अवैध गावठी दारू उत्पादनामुळे जनतेच्या आरोग्याला गंभीर धोका निर्माण होऊन व शांतता भंग होते या पार्श्वभूमीवर अकोला पोलिस दलाने अशा अवैध धंद्यावर कठोर कारवाई करताना जनतेचा विश्वास कायम ठेवला आहे पुढील काळात अशा प्रकारच्या अवैध व्यवसायांना आळा घालण्यासाठी यापुढे सुद्धा नेहमी कठोर कारवाई करण्यात येणार असल्याचे पोलीस प्रशासनाने कळवले आहे अवैध दारू विरोधातील ही मोहीम सुरूच राहणार असून नागरिकांनी अशा प्रकारच्या बेकायदेशीर अवैध दारू विक्री व निर्माण करणाऱ्याविषयी माहिती असल्यास जवळच्या पोलीस ठाण्यात कळवावे असे आवाहन पोलीस दलाकडून करण्यात येत आहे आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब ला करा लाईक करा आणि शेअर करा, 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 करा